खूप किल्ले होते आणि खूप चांगले बनवलेले होते म्हणून आम्हाला तीन क्रमांक अतिक्रमण कार्यालयात यामध्ये आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही जो किल्ला बनवला तो कसा बनवला जो किल्ल्याची प्रतिकृती जशी तशी हुबेहूब व्हायला आहे त्या किल्ल्यावरती ज्या ज्या गोष्टी होत्या सध्या आहेत त्या सर्व किल्ल्या किल्ल्यावरती दाखवल्या गेल्या पाहिजे आणि त्याचबरोबर किल्ला तर खूप सजवलेला पाहिजे प्रेझेंटेशन महत्वाचं आहे त्या ठिकाणी माहिती सांगणं महत्वाचं आहे की कि तुम्ही किल्ला कसा बनवला या किल्ल्यावरती कोणत्या ऐतिहासिक घटना घडून गेले की ज्याचा आम्हाला खूप अभिमान आहे खूप अभिमान आहे अभिमानानं आपल्याला सांगावसं वाटतं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की ज्यांनी हिंदी स्वराज्याची स्थापना केली आपल्याला गुलामगिरीतून मुक्त केलं के आणि त्यांनी गड अरे गड किल्ले जिंकले स्वतः बांधले त्याचं रक्षण केलं या स्वराज्याच्या रक्षणासाठी त्यांनी खूप आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे आपल्याला माहिती आहे आणि या किल्ला सजावट स्पर्धेच्या निमित्तानं मी या ठिकाणी एक घोषणा देतो तुम्ही माग म्हणायचे ठीक आहे

<laughs> <चारे। laughs> <का गरा? laughs> <देगे। laughs> ड <laughs> <laughs> <थाला। laughs> ותלזן רמונות נמדנו. מה הכסף? זה למה הכסף?